नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा जो काही जून महिन्याचा हप्ता आहे हा 5 जुलै 2025 पासून याचे वितरण सुरू झालेले आहे. तरी अजूनही काही महिलांना हा जून महिन्याच्या हप्त्याचे वितरण झालेले नाही. भरपूर महिलांची कमेंट होती की अजूनही जून महिन्याचा हप्ता आम्हाला आलेला नाही. जर तुम्ही लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र असाल तर तुम्हाला आतापर्यंत हप्ते मिळाले असतील तर जो काही जून महिन्याचा हप्ता आहे हा तुम्हाला नक्की मिळणार आहे आणि इथून पुढचे हप्तेसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. शासनाकडून ज्या अटी दिल्या होत्या त्यामध्ये जर तुम्ही बसत असाल, त्यामध्ये जर तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला जून महिन्याचा जो काही हप्ता आहे तो 1 ते 2 दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये हा वर्ग करण्यात येणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, काळजी करू नका. तुम्ही जर लाडक्या बहिणी योजनेसाठी पात्र असाल तर तुम्हाला 1 ते 2 दिवसामध्ये हे पैसे आता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तसेच पुणे, मुंबई, नाशिक यासारखे ज्या काही मोठी शहरं असतील या ठिकाणी लाभार्थ्यांची संख्या जास्त असल्यामुळे वितरणाला हा वेळ लागू शकतो. पण मात्र जे काही वितरण आहे जून महिन्याचे हे नक्की होणार आहे. आणि आत्तापर्यंत ज्या लाभार्थ्यांना अजूनही लाभ मिळालेला नाही त्यांनी आता कोणत्याही प्रकारची काळजी करू नका. तुम्हाला कोणी सांगितले असेल की यावेळेस लाडक्या बहिणींचा हप्ता बंद केला आहे, ज्या काही अफवा असतील या अफवापासून तुम्ही आता दूर राहा. तुम्हाला हा जून महिन्याचा हप्ता हा तुमच्या खात्यामध्ये हा वर्ग करण्यात येणार आहे. जर तुम्हाला जूनचा हप्ता आलेला नसेल तर काळजी करू नका. 1 ते 2 दिवसात तुम्हाला हे पैसे मिळणार आहे. भरपूर लाभार्थ्यांना हे पैसे येणे अजूनही बाकी आहे. ज्यांना अजून हप्ता मिळालेला नाही त्यांनी आता टेन्शन घेऊ नका. तुमचे पैसे हे लवकरच जमा होणार आहे आणि हे सर्व जिल्ह्यामध्ये सरसकट वितरण याचे सुरू करण्यात आलेले आहे. तर जे काही लाभार्थी असतील त्यांना हा हप्ता मिळालेला नसेल तर हा 1 ते 2 दिवसामध्ये म्हणजे याचे वितरण करण्यास थोडी तांत्रिक अडचण असू शकते. तुमचे DBT link account आहे की नाही हे सुद्धा तुम्ही अगोदर चेक करून घ्या. म्हणजे तुमचे DBT link असलेले जे काही खाते आहे त्या खात्यातच तुम्हाला हे 1500 रुपये हे जमा होणार आहे. तर महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.